साहेब काय विषय होता डीपीचा नेमका डीपीचा सर विषय डीपी नवीन झालेला आहे नवीन डीपी झालेला आहे माझ्या सेवा बोसले लईन म्हणून होते गंभराग लोला मग त्याच्यानंतर आपण सगळी लाईन पाणी करत असताना पाणी करत तिकडे आलो पाठीमध्ये शेतकरी सगळे संपर्क केला ते म्हणजे नवीन झाला डीपी अजून त्याला अजून ते आपलं काय म्हणजे ते नवीन डिपू झाल्याची प्रोसेस असते ना चालू करायची जी काही बोलायचं प्रोसेस असेल ती साहेबांना अधिकाऱ्यांनी जर केली तर पण चालू करतो म्हणून असं शेतकऱ्याला मी सांगितलं बरोबर शेतकरी म्हणजे ठीक आहे अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेतो आपण डीपू चालू करून घेऊन त्याच्यानंतर बरेच दिवस झाले चार पाच महिने वलांडूली गेले शेतकरी आताही आज रोजी काहीतरी गेले होते तुम्हाला तुमच्या कहाणी बी आलं गेल्यामुळं आजही सगळे चालू झाले तर डेपू झाला चालू हां चालू झाला ना आता अडचण काय नवीन कनेक्शन दिलं तुम्ही आज त्याला नवीन काय डी पीला आता हां मी ठेवलं नवीन असल्यामुळं आलं जरा उकळून व्यवस्थित परत सर्विस भेटेल उद्यापासून उद्यापासून आपलं थ्री प्लस लोड घेता येईल काय अडचण चालतं धन्यवाद तुमचे मनापासून आभार ओके okay. काय विषय होता ते चल माऊ बोला आठ महिन्यापासून काय चालू होतं बोला नेमकं जे काय झालं आठ महिन्या महिन्यापासून चालू होतं ते लाईनमध्ये आम्हाला पैसे मागितले तीन हजार रुपये आम्ही जमा करून त्यांना एकावन हजार रुपये अठ्ठेचाळीस हजार रुपये दिले दिन तीन हजार दिले नाही म्हणला माझे मी देतो असं अठ्ठेचाळीस हजार रुपये लाईनमॅनच्या हातात दिले म्हणून लाईनमॅन इथे कडेवर आला कडेवर आल्यावर साहेबाला फोन केले साहेबांनी कडेवर यायला सांगितलं येऊन चेक केलं मी म्हणलं काम व्यवस्थित झालं नाही म्हणला अजून तीस हजार द्यावा लागतं अजून तीस हजार बसले आणि मागितले बरं जे काय असेल ते बघू पुन्हा त्याच्यावर जी बंद आहे ती बंद आज चालू झालं काय मास्ट सांगायची असे जायचे शस्त्र बरोबर आम्ही आपलं तीन तीन हजार रुपये गोळा केलं गोळाकार म्हणलं मी एक आणि शस्त्र एका आम्हाला बरोबर आम्ही दोघांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन तीन तीन हजार रुपये घेतलं आणि आम्ही बारोळला जाऊन हातीलोर बार भोसले साहेब बरोबर हा त्यांना तसं नियमानुसार ठरल्याप्रमाणे एकावन्न हजार पोहोचलं पोचलं अजून त्यांना तीस हजाराची अपेक्षा होती म्हणून आपलं काम आठ महिन्यापासून थांबलो झालं काम आता हे असं तळ गच्च भरले पाण्याने शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची ऊस आहेत कुणी ज्वाऱ्या पेरल्यात गहू पेरल्यात कुणाला पेरायचे पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी द्यायची गरज आहे आणि अशा अवस्थेमध्ये हा नवीन डीपी आठ महिन्यापासून बसवलेला असून सुद्धा फक्त कनेक्शन न दिल्यामुळे बंद होता आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आलं होतं आता ह्या डिपो जोडण्याचं काम एमईसीबीचे कर्मचारी करत आहेत